नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, वजन कमी करण्यासाठी सगळ्यात आधी लोक भात खाणे बंद करतात, तर काही जण गोड पदार्थ खात नाहीत. भात खाल्ल्याने खरंच वजन वाढतं का, किंवा महिनाभर भात खाणं बंद केलं तर वजनात फरक दिसतो का, याबाबत अनेक समज आणि गैरसमज लोकांच्या मनात आहेत. दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात भात खाल्ला जातो. रोज भात खाऊनही साऊथचे ठिकाणचे लोक जाड का होत नाहीत असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, तर याचं उत्तर खूप सोपं आहे. मित्र हो, दक्षिण भारतातील बऱ्याचशा ठिकाणी पॉलिश न केलेला साधा भात खाल्ला जातो. याशिवाय भात शिजवण्यासाठी कुकरचा वापर न करता पातेल्याचा वापर केला जातो. पातेल्यात भात ठेवल्यानंतर त्यावर येणारा फेस असतो तो काढून टाकला जातो आणि नंतर तांदूळ शिजवले जातात. मित्रो, भात शिजवण्याच्या पद्धतीत बदल करून तुम्ही हेल्दी राहू शकता. म्हणजे भातातील अधिकाधिक पोषक तत्व तुम्हाला मिळतील आणि वजनही वाढणार नाही. एकशे शहाऐंशी ग्रॅम पांढऱ्या भातात जवळपास दोनशे बेचाळीस कॅलरीज, चार पॉईंट त्रेचाळीस ग्रॅम प्रोटीन आणि एकोणचाळीस ग्रॅम फॅट्स असतात. त्रेपन्न पॉईंट दोन ग्रॅम कार्बोहायड्रेट्स आणि आणि छप्पन ग्रॅम फायबर्स असतात. मित्रो, दोन ते तीन वेळा पॉलिश केलेला तांदूळ खाणं, भात व्यवस्थित न शिजवणं, भातावरील फेस आलेलं पाणी न काढणे आणि भात कुकरमध्ये शिजवणं यासारख्या चुकामुळे भातातील पोषक मूल्य कमी होतात आणि भात वजन वाढवण्याचे कारण ठरतो. भातात कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त असते. दिवसभराची ऊर्जा भात खाल्ल्याने मिळते. पांढऱ्या भाताचे पौष्टिक मूल्य वाढवण्यासाठी त्यात भाज्या, डाळी, सोयाबीन मिसळून त्याचे सेवन करीत जावे. मित्रो, सगळेच तांदूळ एकाच प्रकारचे असतात असं अजिबात नाही. तांदूळ विकत घेताना काही गोष्टीची काळजी घेणेही गरजेचे असते. नेहमी चांगल्या क्वालिटीचे लांब तुकड्याचे तांदूळ घ्या. यात छोट्या तांदळाच्या तुलनेत ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. वेट लॉससाठी रात्री भात न खाता दुपारच्या वेळी भात खात जा. व्हाईट राईसऐवजी ब्राऊन राईस खाण्याचाही पर्याय उत्तम आहे. तर मित्रो, ही होती कोणता भात खाल्ल्याने वजन वाढू शकणार नाही, भात करण्याची योग्य पद्धत काय याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.